नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी मित्रांनो, पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर सर्व असे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा, तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी सोडून दाखवणार आहे. आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनल माध्यमामधून पोलीस भरती 2024साठी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे. तर आजच्या या सिरीजमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक असे इतिहासवरील म्हणजे GKचे प्रश्न आपण पाहणार आहोत. ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आजची जी प्रश्नपत्रिका आहे ही फक्त आपण वन लायनर पद्धतीनं आपण पाहणार आहोत. यामध्ये कुठल्याही प्रश्नाचं विश्लेषण आपण घेणार नाही, फक्त प्रश्न आणि उत्तर यामध्ये आपण घेणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे बघा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, झुमर हा कोणत्या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे? तर झुमर किंवा घुमर म्हणतात, काही पुस्तकामध्ये घुमर आहे, काही ठिकाणी झुमर आहे. तर हा जो नृत्य प्रकार आहे तर हा आहे राजस्थान या राज्याचा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील प्रत्येक राज्याचा वेगवेगळा नृत्य प्रकार आहे, ते सुद्धा तुम्ही पाठ करणं जरुरी आहे. म्हणजे जसा राजस्थानचा कोणता आहे घुमर आहे, मग गुजरातचा कोणता आहे, महाराष्ट्राचा कोणता आहे, पंजाबचा कोणता आहे, हे सर्व नृत्य प्रकार तुम्हाला काय करणं आहे, पाठ करून ठेवणं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर जो दक्षिण गोलार्ध आहे ह्याच्यामध्ये सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा 22 डिसेंबर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते? विद्यार्थी मित्रांनो, IMP प्रश्न आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा, महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू तुम्हाला विचारलेलं आहे, मग कोणतं फुलपाखरू आहे? तर ते आहे बघा ब्लू मॉर्मन. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहे? तर भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. लक्षात असू द्या, पहिले पंतप्रधान, पहिले गृहमंत्री, पहिले आरोग्यमंत्री हे सुद्धा तुम्ही पाहून ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर आनंदमठ या कादंबरीचे लेखक आहे बंकिमचंद्र चटर्जी. पुढचा प्रश्न आपण बघूया, भारताचा ईस्ट इंडिया कंपनीने नेमलेला पहिला गव्हर्नर कोण होता? भारताचा ईस्ट इंडिया कंपनीने नेमलेला पहिला गव्हर्नर कोण होता? तर त्याचं उत्तर आहे बघा लॉर्ड विल्यम बेंटिंक. हा काय ईस्ट इंडिया कंपनीने नेमलेला पहिला गव्हर्नर होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे ध्येयवाक्य काय आहे? भारताचं ध्येयवाक्य तुम्हाला विचारलेलं आहे, तर भारताचं ध्येयवाक्य काय आहे? सत्यमेव जयते. उत्तर काय आहे? सत्यमेव जयते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? जो जालियनवाला बाग हत्याकांड होता तो कोणत्या शहरामध्ये घडलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा अमृतसर, पंजाबमध्ये. अमृतसर या शहरामध्ये काय जालियनवाला बाग हत्याकांड घडलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, भाषिक आधारावर किंवा भाषिक तत्वावर स्थापन झालेले भारतातील पहिले राज्य कोणतं? जे भाषिक आधारावर स्थापन झालेलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश. हे भाषिक तत्वावर स्थापन झालेलं भारतातील पहिलं घटक राज्य आहे. त्यानंतर पुढा प्रश्न आहे, हजारीबाग राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? हजारीबाग राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे बघा झारखंड. हजारीबाग हे जे राष्ट्रीय अभयारण्य आहे कुठे आहे? झारखंडमध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तसेच एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. तर काय, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? तर त्याचं उत्तर आहे बघा स्टेप्स. हे जे स्टेप्स हाड आहे हे कुठं असतं? तर ते कानामध्ये असते, कानातील हाड आहे. आणि तसंच तुम्हाला शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं आहे हे सुद्धा विचारलं जाईल, ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे हे तुम्ही कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पहा, भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ब्रिटनचे प्रधानमंत्री कोण होते? ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस ब्रिटनचे प्रधानमंत्री कोण होते? तर त्यांचं नाव आहे ॲटली. ॲटली हे ब्रिटनचे प्रधानमंत्री होते केव्हा? ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, गौतम बुद्धाचे जन्मस्थान कोणते? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. गौतम बुद्धाचं जन्मस्थान कोणतं आहे? तर लुंबिनी आहे. आणि लुंबिनी कुठं आहे? तर हे नेपाळमध्ये आहे. गौतम बुद्धाचे जन्मस्थान लुंबिनी या ठिकाणी नेपाळमध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, दांडी यात्रेची सुरुवात केव्हा झाली? दांडी यात्रा कोणी काढली होती हेही तुम्हाला माहीत पाहिजे. आणि तिची सुरुवात केव्हा झाली होती? तर 12 मार्च 1930ला. 12 मार्च 1930ला काय झालं होतं? दांडी यात्रेची सुरुवात झाली होती. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? हे बघा, क्रांती आहे, करडी क्रांती आहे, पिवळी क्रांती आहे, लाल क्रांती आहे, धवल क्रांती आहे, काळी क्रांती आहे. तर ह्या ज्या क्रांती आहे ह्यासुद्धा तुम्ही काय करायचं, पाहून ठेवायचं. तर करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर खते, रासायनिक खते याच्याशी काय आहे, करडी क्रांती संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणतं आहे? तर थरचं वाळवंट म्हणतो आपण त्याला, थर. आणि हे कुठल्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थानमध्ये. तसंच तुम्हाला असंही विचारू शकतं की जगातील सर्वात मोठं वाळवंट कुठं आहे, तर हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बोर अभयारण्य, आता हे जे अभयारण्य आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा तुम्ही पाहून ठेवायचं आहे. तर आपल्याला काय विचारलं, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे, तर त्याचं उत्तर आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, IMP प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? भारतामध्ये पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर त्यांचं उत्तर आहे बघा सरोजिनी देवी नायडू. सरोजिनी नायडू या काय भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. पुढचा प्रश्न बघा, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे बघा, उगवत्या सूर्याचा देश आहे जपान. जपान या देशाला उगवता सूर्याचा देश म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यातल्या त्यात <clears throat> भारताला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे, किंवा महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला जास्तीत जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे हेही तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे, ते पाहून ठेवायचं आहे. तर इथं काय आहे, 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, खेडा सत्याग्रहामध्ये गांधीजीसोबत कोणाचा सहभाग होता? जो खेडा सत्याग्रह झाला त्याच्यामध्ये गांधीजीसोबत कोणाचा सहभाग होता? तर उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. वल्लभभाई पटेल यांचा खेडा सत्याग्रहामध्ये गांधीजीसोबत सहभाग होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताने जगाच्या क्षेत्रफळाचे किती टक्के भाग व्यापलेला आहे? भारताने जगाच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर उत्तर आहे 2.42% भाग. भारताने जगाच्या क्षेत्रफळाचे किती टक्के? 2.42% भाग व्यापलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? आता पाठीमागं फुलपाखरू विचारलं होतं, महाराष्ट्राचं विचारलं होतं, आता भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? तर ते बघा कमळ. त्याचं उत्तर काय आहे? कमळ. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर कमळ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, अँग्लो म्हैसूर युद्धात इंग्रजांनी टिपूसोबत तिसऱ्या युद्धात कोणता तह केला होता? अँग्लो म्हैसूर युद्धामध्ये इंग्रजांनी टिपूसोबत तिसऱ्या युद्धात कोणता तह केला होता? तर त्याचं उत्तर श्रीरंगपट्टणमचा तह म्हणतात त्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? तर छपाई यंत्राचा शोध केव्हा लागलेला आहे? तर इसवी सन 1450मध्ये. उत्तर काय आहे? छपाई यंत्राचा शोध इसवी सन 1450मध्ये लागलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात?
उत्तर काय येईल? जयपूर. गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? त्याला पिंक सिटीसुद्धा म्हणतो आपण. तर ते कोणतं आहे? जयपूर आहे. आणि ते कुठं आहे? राजस्थानमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. काळा कायदा कोणत्या कायद्यास म्हणतात? काळा कायदा कोणत्या कायद्यास म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे रॉलेट कायदा. जो रॉलेट कायदा होता या कायद्यानुसार काय होतं, कोणालाही काही गुन्हा नसताना इंग्रज सरकार कैदेमध्ये टाकत होतं, त्याला तो रॉलेट कायदा होता, म्हणून त्याला काळा कायदा म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? ग्रहाविषयी सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. पृथ्वीच्या जवळचा ग्रह कोणता आहे, सर्वात छोटा ग्रह कोणता आहे, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे, कोणत्या ग्रहाला किती उपग्रह, हे सर्व तुम्हाला पाठ असणं जरुरी आहे. तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? तर शुक्र या ग्रहाला तप्त ग्रह असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर खजुराहो लेण्या या मध्य प्रदेशामध्ये. खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेशामध्ये. तरी विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे पहा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students हे यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण काय केलेले आहे, पोलीस भरती 2024 या नावाने व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे आणि त्याची प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तरी तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर बघा, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेशामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे पहा, पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला गेला? पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला गेला? तर त्याचं उत्तर आहे 21 जून 2015. 21 जून 2015ला पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश विचारलेला आहे आणि तो कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा लक्षद्वीप. सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? लक्षद्वीप. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गोल घुमट कुठं आहे? गोल घुमट कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे विजापूर. आणि विजापूर कुठं आहे? तर हे कर्नाटकामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.